Bhujbal दादांची साथ सोडणार, हजेरी लावली, नाराजी कायम. भुजबळांमुळे कुणाचं बळ वाढणार? हो ना हो ना करता अखेर भुजबळ आज आपल्याच पक्षाच्या अधिवेशनाला उपस्थित राहिले. प्रफुल्ल पटेल आणि तटकरे यांनी गळ घातली म्हणून आपण उपस्थित राहिलो असं त्यांनी माध्यमांसमोर सांगितलं खरं, पण दोन तासांसाठी हजेरी लावून ते निघूनही गेले. त्यामुळे महिन्याभरानंतरही भुजबळांची नाराजी कायम असल्याचं स्पष्ट झालंय.
नाराजी वगैरे दूर झाले की नाही हा मुद्दा येत नाही. हे पक्षाचं शिबिर आहे, कुणाही व्यक्तीचं शिबिर नाही. मला कालसुद्धा जे आहे प्रफुल्लभाई पटेल हे दोन तास येऊन भेटले आणि त्यांनी सांगितलं थोडा वेळ तरी तुम्ही यायला हवं, गळ घातली.
बाळासाहेब ठाकरेंची साथ सोडून chhaganbhujbal पवारांच्या तालमीत राजकारणाचे धडे गिरवत होते. पुढे पवारांनी काँग्रेस सोडल्यानंतर भुजबळ राष्ट्रवादीचे संस्थापक सदस्य बनले. इतकंच नाही तर राष्ट्रवादीच्या फुटीनंतर भुजबळांनी अजित पवारांना साथ दिली. त्यानंतरही मंत्रिमंडळ विस्तारात डावलल्यानं भुजबळांनी उघड उघड नाराजी व्यक्त केली. त्यानंतरही अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून भुजबळांची कोंडी करण्याचा प्रयत्न झाला. त्यामुळेच भुजबळ आणखीनच नाराज झालेत. ते नेमकं कसं पाहूयात. मंत्रिमंडळ विस्तारात छगन भुजबळांना डावलण्यात आलं. दोनशे तीस जागांचं बहुमत असल्यानं कुणाच्या नाराजीला महत्त्व देत नाहीत असं वक्तव्य अजितदादांनी केलं. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडून भुजबळांवर वारंवार निशाणा साधण्यात आला. कोकाटेंच्या टीकेनंतरही पक्षाकडून कोकाटेंची कानउघाडणी करण्यात आली नाही, त्यामुळे भुजबळ नाराज आहेत. मंत्रिमंडळ विस्तारात डावलल्यानंतर भुजबळांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत चर्चा केली. त्यानंतर घेतलेल्या मेळाव्यात भुजबळांनी पंतप्रधान मोदी आणि मुख्यमंत्री फडणवीस यांचं कौतुक करत अजित पवारांवर टीका केली होती. त्यामुळे भुजबळांचं राजकारण पाहता ते फार काळ स्वस्थ राहतील किंवा साईड ट्रॅकला जातील याची शक्यता कमीच आहे. त्यातच भुजबळांनी यापूर्वीच पक्षांतराचे संकेत दिलेत. त्यामुळे बाळासाहेब ठाकरे आणि पवारांच्या मुशीत तयार झालेले भुजबळ अस्वस्थतेतून दादांची साथ सोडणार की पुन्हा दादांशी जुळवून घेणार याकडेच लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V.